एक संत अतिशय हुशार बुद्धिवानी संत महाराज असतात आणि त्यांचा एक शिष्य असतो. तो गावे दोघेजण गावोगावी जाऊन कीर्तन, लोकांना महत्त्व पटवून देत असतात, ज्ञानाचं, चांगलं वागण्याचं उपदेश करत असतात. असंच ते एका गावात कीर्तन करत होते संत महाराज, त्यांचा शिष्य होता. कीर्तन चांगलं रंगात आलं होतं. संत महाराज काय सांगत होते, नेहमी आपण दुसऱ्याचं चांगलं करावं, देव आपलं चांगलं करतो. वाईट चितलं तर आपलंही वाईट होतं, असं चांगलं संत सांगायचे. तर त्यांचं कीर्तन चालू असताना एक डाकू येतो. डाकू म्हणजे चोर असतोय तो. तो येतो आणि म्हणतो, मग पाया पडतो संत महाराजांच्या आणि म्हणतो, महाराज मला वाचवा. मग संत महाराज म्हणत्या म्हणतात, अरे काय झालं? अहो मी डाकू आहे, चोर आहे, मी खूप चोऱ्या करतोय, माझी इच्छा अशी आहे मी चोऱ्या करू नये, मला यापासून दूर राहायचं आहे, मला चांगलं वागायचं आहे, मला माणूस बनायचं आहे, काय करू मी, तुम्ही मला जरा सांगा, उपदेश करा. मग ते काय म्हणतात, तू चोऱ्या करणं सोडून दे. काय चोऱ्या करणं सोडून दे, चांगला वाग, त्याला सांगतात संत महाराज. मग ते चोर निघून जा. परत असंच एकदा कीर्तन चालू असतो, थोड्या दिवसांना आणि ते चोर येतो, म्हणतो महाराज महाराज मला वाचवावं. अरे काय झालं? संत महाराज म्हणतात, नाही माझ्या हातनं चोरी करायची सवय काय जाईना झाली, काय करू मी, माझी इच्छा करायची नाही पण सवय जाईना, माझ्या हाताला ती सवय लागली, मी काय करू? मग संत महाराज काय म्हणतात, तू चोऱ्याच कर. हे कसं शक्य आहे? नाही नाही, महाराज म्हणते तू चोऱ्या कर आणि ज्या ज्या चोऱ्या करशील त्याचं वर्णन मला इथे येऊन प्रवचनात सांग. मग चोर बर म्हणतो, नमस्कार करतो आणि जात. बरेच दिवस झालं तरी काय चोर तू येत नाही. मग महाराजांचा शिष्य काय म्हणतो, महाराज ते चोर डाकू अजून कसा काय आला नाही? अरे महाराज म्हणतात, मी त्याला तसं सांगितलंय, तुझ्या हाताला सवय आहे तर चोऱ्या कर आणि त्या केल्यावर त्याचं वर्णन येऊन मला सांग. चोऱ्या करणं सोपं आहे पण वर्णन सांगणं अवघड आहे. काय त्यामुळे तो आला नसेल आणि तिची सवय सुटली असेल, ते सत्कर्म करत असेल, त्यामुळे त्याला इकडे येण्याची गरज नाही.
असं महाराज संत महाराज आपल्या शिष्याला सांगते. मग थोड्या दिवसांनी असंच एका गावात कीर्तन चालू असतं आणि तो चोर ज्या गावात राहत असतो त्याच गावात महाराजांचं कीर्तन असतं. असंच ते कीर्तन सांगत बसले असता ते चोर डाकू येत महाराजनी नमस्कार म्हणतो, महाराज मी तुमच्यामुळं वाचलो, मी चोरी करणं सोडून दिले. संत महाराजांना आनंद होतो, शिष्याला आनंद होतो. म्हणतो मी आता माझ्या कष्टाचं कष्ट करतोय आणि त्या कष्टात परिश्रमात मला सुख मिळतंय, मला आनंद होतोय. तुमच्यामुळं माझं जीवन सुधारलं, तुमच्यामुळे मी चांगला झालो, माणसात आलो. म्हणून महाराजांच्या पाया पडतो. मग संत महाराज त्यांचा शिष्य गालातल्या गालात हसत्यात, त्यांनाही आनंद होतो चोरात चोर बदललेला बघून. म्हणून कसं आहे, इच्छा असली कुठलीही गोष्ट चांगली करण्याची आपली प्रबळ इच्छा असली की ती गोष्ट चांगली होते. म्हणजेच इच्छा असेल तर मार्ग दिसेल.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.